गुड मॉर्निंग, नर्मदे हर. सकाळचे वाजले 6, सगळीकडे आहे अंधार. आपण रामात आता हे शुक्लतीर्थ गाव आहे, चाललोय, जस्ट निघालोय. 5:45 झाले. आजचा मुक्काम आहे नारेश्वर, इथून आहे 30 किलोमीटर. बघू कुठपर्यंत पोचतो. नर्मदे हर. बाई, चित्रावाल्यांसाठी हे गाव एक नंबर आहे. कावले हे बा, आपल्या इथं कबुतर बसता असे, इथे सगळे कावले बघा सोलरवर. घास घेत नाही असं होणारच नाही, किती काय करा. नर्मदे यार. मंगलेश्वर नाव आहे गावाचं. इथे पोचलोय आता. सकाळपासून चहा शोधतोय यार, रोज इतका चहा भेटतो ना, आज यायची इच्छा आहे, आज कोणी चहा देईना. बघू आता आश्रमात जाऊन. नर्मदे. मंगलेश्वर गावाच्या गल्ली बोला, जागोजागी सोलर आहेत बाई. आमच्या अजून सिटीत नाही. इकडे खेड्यापाड्यात आहे. नर्मदे हर. थेपला.
थेपला थेपला.
હા હા.
પીલી પીલી થેપલા આવી.
મજા આવી ગયા. चला म्हणता. चहा बरोबर थेपला खायचा राहतो. आता चहा पिलो, लगेच थेपला पण भेटला. नर्मदे हर. सकाळचे 7 वाजता सूर्योदय झालाय. आपला चहा पिऊन झालेला आहे. हे असं वातावरण आहे. रस्त्याने खूप मोर आहेत. नर्मदे हर. आज ठेपला बिपला मजा आहे एकदम. इथं आलो होतो, तो बोर्ड पाहिला, ध्यानी धाम. ही अशा टाईपची बिल्डिंग बनवलेली आहे, जसं आपल्या इगतपुरीला आहे ना, नाशिक विपश्यना केंद्र, त्या टाईपचं काहीतरी वाटतं. पण एक नंबर ठिकाणी बाई, म्हणजे एकदम निवांत, लांब लांबपर्यंत गाव पण भरपूर मागं सोडून आलो होतो मी, म्हणजे 2-4 किलोमीटर गाव आहे. आणि मैयाच्या किनारी, त्या बाजूनी मैया आहे आणि इकडे या झाडांच्या मध्ये मोठी बिल्डिंग आहे या टाईपची, जबरदस्त आहे ना.
नर्मदे हर. हे कधी समजलं असतं, गाडीवर आलो असतो तरी लक्ष गेलं नसतं. <laughs> अरे आता आपल्या पाठीमागे कोण नाही, सगळेजण रिक्षाने गेले. पण आहेत पायी पायी चालतायत, काहींच्यात अजून पूजाच चालू आहेत. ते एक रिक्षा थांबली होती, म्हणे अवधूत आश्रमपर्यंत सोडून देतो चला. म्हणलं, नाही, हम तो पैदल ही चलेंगे. नर्मदे हर. इथे चहा प्रसादाची व्यवस्था आहे.
आओ नर्मदे हर.
नर्मदे हर.
महाराष्ट्रीयन बाबा, नासिक के हीरो, आ जाओ, आपका स्वागत है.
हा हा.
और ब्लैक टी का आनंद लो इधर बैठकर.
या बाबा जी की चप्पल चोरी हो गई,
माँ नर्मदा जी के पास.
बहुत परेशान है सुबह से बाबा. लय दिवसानंतर गरम पाण्यात ब्लॅक कॉफी भेटली आपल्याला.
બે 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 ટી શર્ટ ઉતરે છે ને હળવા વાળા, એ અસલ તમારા જેવા હરે વસ્તુના વિડીયો ઉતારે ઉતારે.
हे पुण्याची गाडी, सगळे याच्यात बॅगा ठेवून बाकीचे पायी पायी येत आहे पाठीमागे. आता मंगलेश्वर आश्रमात दिसले होते आपल्याला. नर्मदे हर. <laughs> यांची तर एक नवीन स्टोरी आहे. हे जे आता सटाण्याचे बाबाजींचा किस्सा आला ना, तर यांच्या फॅमिलीला वाटलं का आपलंच कोणीतरी आहे म्हणून, आणि 3 दिवस शूलपाणीत रस्ता बंद असल्यामुळे ते परेशान झाले होते घरचे, असं काल सांगितलं त्यांनी. नर्मदे झनोर क्रॉस केलं आपण. झनोरानंतर आपल्याला ते चालू होते, कारण मेन रोड तिकडून चेंज होऊन गेला, पण जागोजागी असे बोर्ड आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. इथं पुढे पण दिसतंय. नर्मदे ज्या टार्गेटनुसार चालत होतो ते बरोबर आहे. 9:30च्या आत झनोर क्रॉस करायचं ठरवलं होतं, 9:15 झनोर गावात आहे. आणि आता यांच्याशी थोडंसं बोलणं झालं माझं. हे शंकराचार्य महाराज यांच्याबद्दल काल तिथं आश्रमात सांगत होते मला. तर यांना भरूचमध्ये सिक्युरिटी होती, 10-15 पोलीस काहीतरी असतील, माहीत नाही. त्यांचं नाव जगद्गुरू शंकराचार्य असं आहे एवढं समजलं. बाकी मराठी बोलतात. जर कुठं थांबले 100% गप्पा मारू. व्हिडिओ काढू देत नाही, म्हणजे मीच त्याला रिस्क घेत नाही. गप्पा बिप्पा मारून घेतो मी कुठे, तेवढं आपल्याला जमतं, भिडून जातो डायरेक्ट गप्पा मारा. नर्मदे इथे काहीतरी आहे आश्रम, आश्रम एक मंदिर आहे, काहीतरी कार्यक्रम झालेला दिसतो इथं.
फुलांनी सजवलेलं आहे छान. नर्मदे. इथे मेलडी माताનું मंदिर. जय हो श्री ली मडावाली मेलडी मा. हे पाणी संपलं होतं. मी विचार करत होतो, यार, असं जंगलात कुठं पाणी भेटेल का? आपल्याला भेटलंय पाणी आणि महाराज पण येतात. नर्मदे. ही पाहिली केवढी गँग आहे.
अभी उतारना, अभी उतारना, अभी उतारना और मुझे भेजना भी.
महादेव
અલે આખો નહીં મળો, શાંતિ.
बाबा, पूरे खाने का मत देना क्या?
બીજા વાહે છે હજી. આવજો, આવશે.
सारा टोला है।
अरे, बहुत बार बहुत बड़ी गैंग है, कुछ निकालोगे?
ગાડી આવે, ગાડી આવે, ગાડી આવે.
बहुत बड़ी गैंग है, बहुत बड़ी गैंग।
અરે,
हाँ.
આરામથી, બધાય નહીં આપું, શાંતિ.
तो कब्जा करके बैठ गया वहीं।
હલે આયો તો રે.
कोई किम्मत नहीं।
હવે પાગલ પાગ.
लकड़ी उठाओ, लाकड़ी लाकड़ी लाकड़ी, तब जाएगा।
બે આવી ગયા ને, હવે કેટલાક જોઈએ તારે ભાઈ? માંદા છે એટલે બીવે, ઓલો નર છે એટલે નતો બીતો. હલે બગા,
और फेंको आगे, और फेंको आगे, ये बैठे सब आ जाएंगे।
हाँ, ये बच्चे देखो.
હલે ઉપર ઉતરો નીચે. એ આ મોટા છે ને એટલે
ये सतर्क है, ये डरते नहीं, ये डरते बेचारे जो बैठे हुए। चले बाबा,
चल रहे हैं बाबा, इनका थोड़ा देख ले।
क्या देते हैं?
मैं हूँ कहूँ હાથમાંથી આપતા હોય તો.
બીવે હે આને બસ બસ, હાલો પૂરું.
હા, જો. હા, તો ખતરનાક છે. हे भाई, मी तर लय जवळ आलो.
એમ છે ને, કઈ કરે નહીં, પણ તમે એને અજાડાઈ કરો ને, બીવડાવો તો જ ખાય, બાકી ના બીવે, બાકી કઈ ના કરે.
किया उसने ऐसा, उसका भला धन थोड़ी होगा, पाप का भागीदार बनेगा। किसी का संत का शराब ले।
झेंडूची शेती, झेंडू आणि गुलाब.
कैसी मस्त प्रकृति है. हमारे पास दो चार पैसे होते, हम ऊपर नीचे होते हैं, लेकिन प्रकृति देखो कैसी प्रकृति है. प्रकृति के आगे किसी की नहीं चलती. जय माँ नर्मदे.
जय नर्मदे, नर्मदे हर. परिक्रमा असा मिल्खा सिंगपेक्षा जास्त घाम काढावा लागतो. दुपारचे 11:30 वाजले. आपलं 16 किलोमीटर झालंय. ॲक्च्युअल स्पीड कमी पडला आहे आज. 12 वाजेच्या आत आपल्याला 20चं टार्गेट होतं, पण झालं नाही. पण ठीक आहे. तर इथून 4 किलोमीटरला एक आश्रम आहे, तिथे करू जेवण. मागच्या आश्रमात जेवण रेडी होतं.
पण इच्छा नव्हती. जस्ट थांबून मी माझ्याकडे काही एक नाशिकचेच दंपती होते, त्यांनी काजू बदाम आणि त्याचं पॅकेट दिलेलं होतं, ते खाल्लं, त्याच्यामुळे पोट भरून गेलं. हे बघा, या टाईपचा रस्ता आहे आणि या टाईपचा रवी भाऊ भडकलेला आहे. ठीक आहे, पण खूप काही ऊन नाही आज. कॅप काढायचा कंटाळा आला बॅगेतनं. चला असंच चला, दुपारनंतर चाललो तर काढू कॅप 12:30 नंतर, पण मजा येते. नर्मदे हर. सोमज गावात पोचलोय. मारेवा परिवार देलवाडा कर्जन इथं बोर्ड होता. 500 मीटरला आश्रम आहे. बघू देलवाडा थांबू आपण. नर्मदे हर. लाठीजी महाराज. एक चुडेल माता मंदिर पण होतं मागे. मला हे समजलं नाही चुडेल माता का बरं. तसं इथं भूतमामा मंदिर पण पाहायला भेटले मला. त्याला सिगरेट वगैरे वाहतात. नर्मदे हर. 11:45 वाजले, जेवायला थांबलो इथे. थांबावं का नाही अजून मी विचार करतो. मित्र गेला पुढे. नॉनस्टॉप 4 किलोमीटर चालत आलो, मी इथे थांबलो. भरपूर नवीन शब्द शिकायला भेटतात. मीठ आहे ना, याला रामरस म्हणतात, याला काय म्हणतात लंकाराम. नर्मदे यार. आज इथं आपण जेवायला थांबलोय. हे सगळे परिक्रमावासी, हे बाबाजी सेवा देतात इथे. नर्मदे यार. आता इथून एका ठिकाणी बोर्ड होता ओज शॉर्टकटने, शॉर्टकट आहे का नाही माहीत नाही. तर बघू, नारेश्वर पोचायचं आहे आजचं आपल्याला, कारण ओजला काही व्यवस्था आश्रम नाही आहे बहुतेक, 8-10 जणांसाठीच आहे छोटा. बघू वाटलं तर तिथे, नाही तर मग उशिरापर्यंत चालून आज नारेश्वर पोचून जाऊ. नर्मदे यार. बाई मस्त जंगल आहे, एकटाच आहे, त्याच्यामुळे भारी वाटतंय. थोडं आहे वातावरण आजूबाजूला धोकादायक आहे थोडं, पण काही नाही.
काहीतरी काल एक जण म्हणत होता, हा, जय हो माई की तो चिंता काही की. <laughs> तसं हा थोडा चिखला चिखलाचा त्रास होतो मला, बाकी काही नाही. पण तरी चांगला पिकअप घेतलाय मी. एवढा कमी वेळात ओझ गावात पोचलोय. इकडं काय हायवे दिसतोय वाटतं नर्मदे. या गावाचं नाव पाहून मला काहीतरी आठवतंय, तुम्हाला काय आठवतं सांगा. OZ OG OG ओज नाही ओज, पण मग झेड आहे ना, मी झी या हिशोबाने ओजी. एकदम ओजी काम आहे यांचं. ओज गोरखार्जुन मंदिर नावाचं मंदिर होतं इथं, एक आश्रम पण होता, पण ते थांबून घेता यार, म्हणून मी पळून आलो. नर्मदे हर. नारेश्वर तीर्थ, नारेश्वर मंदिर इथं पोचलो आपण. काहीतरी रंग मंदिर असं काहीतरी दिलेलं आहे इथं. नावच नाही लिहिलेलं आहे यार. नारेश्वर महादेव एवढंच माहिती आहे. रंग अवधूत आश्रम, ओके आठवलं मला. रंग अवधूत आश्रमला पोचलोय. बघू इथेच कुठेतरी मुक्काम. नर्मदे हर. मस्त मिरचीचे भजे, मेथीचे गोटे. आत्ता आहे आपण ओंकारेश्वरला. हे बघा लोटनो खिचो. आणि इथं आहे नारेश्वर तीर्थ. इथं परिक्रमावासींसाठी हॉल होता, आपण हॉलवर गेलो होतो, पण इथं हे रूम आहेत. त्या काल आपल्या नाशिकलेल्या आहे, त्यांचा गुडघ्याला प्रॉब्लेम आहे, मग त्या रिक्षाने येतात ना, मग त्यांनी रूम घेऊन ठेवली होती, मग आपण त्यांच्या रूममध्ये शिफ्ट होऊन गेलो. नर्मदे यार भाई 8 वाजले आणि कोणीच सगळं बंद आहे. प्यायचं पाणी संपलेलं आहे, मला रात्री प्यायला पाणी लागतं. आता आपण तर तिकडे स्पेशल रूममध्ये थांबलेलो आहे, पण जिथं परिक्रमावासी थांबतात त्या हॉलमध्ये जाऊन पाणी घेऊन येतो आता. नर्मदे हर. गुड नाईट, भेटू उद्या.